रसिक हो, नमस्कार. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित एक पान कवितेचे विशेष कविता रसग्रहण उपक्रमात मी कवयित्री लेखिका सौ.रेणुका धनंजय मार्डीकर, राहणार औसा, जिल्हा लातूर, मनपूर्वक स्वागत करते. कवितेचे नाव आहे रिमझिम झरती श्रावण धारा. कवीचे नाव आहे मधुकर जोशी. आपण आधी मूळ कविता अर्थात भावगीत पाहूयात. रिमझिम झरती श्रावण धारा, धरतीच्या कलशात, प्रिया वीण उदास वाटे रात. बरस बरस तू मेघा रिमझिम, आज यायचे माझे प्रियतम, आतुरलेले लोचन माझे बघती अंधारात, प्रिया वीण उदास वाटे रात. रिमझिम झरती श्रावण धारा, धरतीच्या कलशात, प्रासादिया जीवलग येता, कमळ मिठीमध्ये भृंग भेटता, बरस साकी प्रिया न जाईल माघारी दारात, प्रिया वीण उदास वाटे रात. रिमझिम झरती श्रावण धारा, धरतीच्या कलशात, मेघासशी तू आकाशी, वर्षातून तू कधी वर्षसी, वर्षा मागून वर्षती नयने, करती नित बरसात, प्रिया वीण उदास वाटे रात. रिमझिम झरती श्रावण धारा, धरतीच्या कलशात, प्रिया वीण उदास वाटे रात.
कवी मधुकर जोशी यांचा जन्म 15 सप्टेंबर 1930 सालचा. वडील संत साहित्याचे अभ्यासक होते. जोशी यांचे शालेय शिक्षण नाशिक येथे झाले. त्यांनी सहावीत असताना गांधीस वंदन चंद्रकांता पहिली कविता लिहिली. जोशी यांनी 10,000 कविता लिहिल्या. मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या विनंतीवरून गीत शिवायन यासह अनेक बालगीते लिहिली. कुसुमाग्रज आणि ग. दी. माडगुळकर यांच्या कवितेची छाप त्यांच्यावर पडली. वयाच्या 86व्या वर्षापर्यंत त्यांचे लिखाण सुरूच होते. जोशी यांची 350 गाणी रेकॉर्ड झाली. 100 गझल त्यांनी लिहिल्या. पी. सावळाराम, ग. दी. माडगुळकर, शांता शेळके, जगदीश खेबुडकर यांच्यासह दिग्गज कवींचे गीत लेखन बहरात होते. तेव्हाही जोशी यांची गीते लोकप्रिय झाली होती. मधुकर जोशींच्या कविता या अर्थाला धरून दादरा, केरवा, रूपकच्या मीटरमध्ये छान बसवलेल्या असत. एक मात्रेचाही कमी अधिक फरक त्यात कधी होत नसे. संगीतकार दशरथ पुजारी यांनी मधुकर जोशी यांच्या अशीच आमुची आई असती सुंदर रूपवती, आम्हीही सुंदर झालो असतो वदले छत्रपती या गाण्याची जन्मकथा सांगताना अजून त्या झुडपांच्या मागे या पुस्तकात ते म्हणतात, त्या काळात मधुकर जोशी हे डोंबिवलीला विष्णुनगर भागात राहायचे. एकदा त्यांच्या घरी मी गेलो असता दारातच एक कागद पडलेला दिसला. उचलून बघतो तर काय, त्यावर एक कविता लिहिलेली होती. आता कवीच्या घरात दुसरं काय मिळणार म्हणा. मनात म्हटलं, या कवीचा जबाब नाही. घरामध्ये काव्यच काव्य लोळत पडली आहेत. या कागदावरचे शब्द सहज कुतूहल म्हणून वाचले. मला ते एकदम आवडले. मी त्यांना म्हटलं, अहो कविराज, हे इतकं सुंदर काव्य आहे, ते जपून ठेवायचं तर इथे धुळीत पडलेलं दिसतंय. हा काय प्रकार आहे? मुलाने कागद फाडला असे मधुकर जोशी म्हणाले, हे नीट सांभाळून ठेवा व वाचल्यावर एक छान चाल सुचली आहे, ती ऐका. आणि अशा प्रकारे अशीच आमुची आई असती या अलौकिक गाण्याचा जन्म झाला. मधुकर जोशींच्या अनेक गाण्यांपैकी आकाश पांघरुनी जग शांत झोपले रे, रिमझिम झरती श्रावणधारा, या लाडक्या मुलांनो तुम्ही मला आधार, नवहिंदवी युगाचे तुम्हीच शिल्पकार, आस आहे अंतरी या आसरा हृदयास दे, ही काही गाजलेली गाणी. मधुकर जोशींनी अनेक चित्रपटांसाठी गीतलेखन केले. नसानसातून जणू कविता भरलेली असावी याचा प्रत्यय त्यांच्या भेटीतून यावा असे कवी मधुकर जोशी. केंद्र सरकारच्या अबकारी विभागात त्यांनी नोकरी केली. त्यांच्या लेखणीतून उतरणाऱ्या सहज सुंदर कवितांची दखल घेऊन तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली. त्यानंतर मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण, विलासराव देशमुख यांनी देखील त्यांचा सत्कार केला होता. मधुकर कुलकर्णी यांचे रिमझिम झरती श्रावणधारा हे विरहगीत पाहूयात.
रिमझिम झरती श्रावण धारा धरतीच्या कलशात, प्रियाविण उदास वाटे रात. हे गीत पावसाच्या छटा आणि प्रेमाची भावना यांचा सुंदर संगम आहे. रिमझिम पावसात प्रेयसी आपल्या प्रियकराची वाट पाहत आहे आणि तिची व्याकुळता पावसाच्या छटांसोबत व्यक्त होते. पावसाचे शांत आणि हळुवार रूप कवींनी प्रस्तुत गीतात दर्शविले आहे. रिमझिम रिमझिम बरसणारा पाऊस म्हणजे अतिशय हळुवार बरसणारा पाऊस. धरतीच्या कलशात पावसाचे पाणी साठल्याचे वर्णन आहे, ज्यामुळे निसर्गाची शांतता आणि सौंदर्य व्यक्त होते. प्रियाविण उदास वाटे रात या ओळीतून प्रेयसीचा विरह आणि व्याकुळतेची भावना स्पष्ट होते. पावसाच्या शांत ध्वनीमध्येही तिला आपल्या प्रियकराची आठवण येते. पाऊस येथे प्रेमाची भावना व्यक्त करण्यासाठी वापरला आहे. बरस बरस तू मेघा रिमझिम, आज यायचे माझे प्रियतम, आतुरलेले लोचन माझे बघती अंधारात, प्रियाविण उदास वाटे रात. आशा आणि प्रतीक्षा या ओळीतून प्रामुख्याने पाहायला मिळते. बरस बरस तू मेघा रिमझिम या ओळीतून प्रेयसीला पावसाच्या माध्यमातून आपल्या प्रियकराची अपेक्षा आहे आणि ती त्याच्या येण्याची वाट पाहत आहे आणि तिचे लोचन नयन अंधारात वाट पाहत आहेत. तिच्या प्रियतमाची वाट पाहताना तिला इतकी सुंदर श्रावणातली रिमझिमणारी रात्र देखील उदास वाटत आहे. प्रासादी या जीवलग येता, कमळ मिठीमध्ये भृंग भेटता, बरस असा की प्रियान जाईल माघारी दारात, प्रियाविण उदास वाटे रात. हे गीत प्रेम, विरह आणि निसर्गाच्या साधेपणाचा एक सुंदर संगम आहे. या गीतातील शब्द प्रेयसीच्या भावना आणि पावसाच्या छटा एकत्रितपणे व्यक्त करतात. एकाच वेळी विरहाचा त्रास आणि भावनिक स्वप्नरंजन असं या गीतात दिसून येतं. श्रावणाचा उल्लेख आशयासाठी असावा की ह्या महिन्यात पाऊस येतो, पण आषाढासारखा मोठ्या प्रमाणात नाही. प्रेमी जीव त्या पावसात चिंब भिजण्याचा आनंद घेऊ शकतात. असा तो शांत रिमझिमत येतो. असा तो रिमझिमत येणारा श्रावण प्रेमीजनांना आवडणारा असतो. अशा वातावरणात आपला प्रियकर दूर आहे, बहुधा एवढा दूर आहे की खरं तर तो येण्याची शक्यता फारच कमी आहे आणि त्याची आठवण येते. एकाच पावसाकडून किती वेगवेगळ्या अपेक्षा आहेत पहा. आज प्रियकर आलाच तर त्याच्याबरोबर पावसाचा आनंद लुटू दे आणि म्हणून तेवढाच पड आणि पडत राहा, पण प्रियकर आल्यावर परत जाऊच शकला नाही पाहिजे. एवढा पड म्हणजे इतका मोठा पड की त्याला दारात जाता नाही आलं पाहिजे. जसा रात्रीच्या वेळी भुंगा कमळात अडकून पडतो तसा माझा प्रियकर माझ्या कमळमिठीत अडकून पडू दे. किती सुरेख भावना आहे बघा.
मेघा असशी तू आकाशी, वर्षातून तू कधी वर्षसी, वर्षा मागून वर्षती नयने, करती नित बरसात, प्रियाविण उदास वाटे रात. एवढे भावनिक स्वप्नरंजन झाल्यावर परत सत्य परिस्थितीची जाणीव झाल्यावर परत एकदा विरहाची जाणीव आणि अश्रू ढाळणे. मेघ पण अशीच कुणाची तरी वाट बघत पाऊसरूपी अश्रू ढाळत असतील, पण त्यांना वर्षातून कधीतरीच विरह सहन करावा लागत असावा. पण दूरदेशी जाऊन परत न येणाऱ्या प्रियकरामुळे प्रियेचे चक्षुरूपी मेघ मात्र रोजच बरसत आहेत, असे या ओळीतून व्यक्त होते. मधुकर जोशी यांच्या कवितेची वैशिष्ट्य म्हणजे त्यांची सहज आणि सोपी भाषा, भावनांची प्रभावी मांडणी, विविध विषयांवर आधारित कविता. त्यांनी प्रेम, दुःख, निसर्ग आणि सामाजिक समस्या यासारख्या विविध विषयांवर कविता लिहिल्या. त्यांच्या कवितेत एक साधेपणा आणि नैसर्गिक सौंदर्य आहे, ज्यामुळे त्या सहजपणे वाचकाला आकर्षित करतात. सहज सोपी भाषा, भावनांची प्रभावी मांडणी, साधेपणा, नैसर्गिक सौंदर्य, अनेकविध विषयांवर कविता हे त्यांच्या कवितेचे वैशिष्ट्य आहे. गोल असे ही दुनिया आणिक गोल असे रुपाया, सूर्य फिरे हा पृथ्वी भवते, फिरते रुपया भवती दुनिया. अशा मधुकर जोशींच्या कविता वाचल्या की वाटते त्यांच्या नसानसात जणू कविता भरलेली असावी. याचा प्रत्यय त्यांच्या लेखणीतून येतो. ते कवी मधुकर कुलकर्णी यांनी 90व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. 87 वर्ष अविरतपणे त्यांनी काव्यलेखन केले. अजूनही त्यांची गीतं अजरामर आहेत. ती आजच्या पिढीच्या देखील वाचनात यावीत, त्यांना त्या गीतांचा आस्वाद घेता यावा, ही प्रांजळ भावना या रसग्रहणामागची आहे. मराठी साहित्याला ज्यांनी काव्यालंकारांनी सजवले त्या मधुकर जोशी यांच्यासाठी भाग्यवंत आम्ही झालो जी ऐकून तुमची गाणी, भाग्यवंत आम्ही झालो जी ऐकून तुमची गाणी, कधी बाल तर कधी आनंदी, कधी बाल तर कधी आनंदी, आणि कधी विराणी, आणि कधी विराणी. माझे रसग्रहण आपणास कसे वाटले ते यूट्यूबवर कमेंट करून नक्की सांगावे. लाईक आणि शेअर करायला विसरू नये. आणि हो, मनस्पर्शी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.